मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये आपण जर पाच सहा वर्ष दहा वर्ष राहिलो तर निश्चितच पैसा कमवू. परंतु जेव्हा आपण एखाद्या प्रवासाला, शेअर मार्केट हा सुद्धा एक प्रवासच आहे, जेव्हा आपण एखाद्या प्रवासाला निघतो तेव्हा आपण आपल्या पैशाची, दागिन्याची, बॅगची काळजी घेतो की नाही? रेल्वे स्टेशनवर जाओ, बसस्टँडवर जावो, कुठंही ह्या घोषणा होत असतात की आपण आपल्या पर्स दागिने सांभाळा, आपल्या बॅग सांभाळा, अनोळखी व्यक्तीला देऊ नका, अशा घोषणा आपणही ऐकलेल्या आहेत. तसंच मार्केटमध्येही आपल्याला चोरापासून सावधान राहायचं आहे. आजचा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण व चांगला होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर असतील तर तेवढ्या लोकांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ह्या व्हिडिओचा त्यांना फायदा होईल व त्यांचे पैसे कसे लोक काढून घेतात हे त्यांना समजेल आणि त्यापासून जर ते वाचले तर त्यांचा मार्केटमध्ये फायदा होऊ शकेल. मार्केटमध्ये हा एक प्रवास आहे आणि ह्या प्रवासामध्ये आपला पैसा हा सुरक्षित राहिला पाहिजे. म्हणून सुरक्षित जर राहिला तरच पैसा वाढेल, नाहीतर आपण लावले शंभर रुपये आणि ते जर पन्नास रुपये झाले तर आपण ते विकून टाकतो. म्हणजे पन्नास रुपये आपल्याला नेट लॉस झालेला असतो, पन्नास रुपये आपले गेलेले असतात. आता हे उदाहरणादाखल झालं की ते हजारो रुपये आपले असेच मायनस मायनस होत राहतात आणि आपण मार्केट सोडून निघून जातो. तर मार्केटमध्ये लावलेला पैसा, आपण करोडपती नाहीत, करोडपती होण्यासाठी तर मार्केटमध्ये आलेलो आहोत. आपण काही करोडपती नाहीत. आपण एखादा उद्योग, व्यवसाय, नोकरी काहीतरी करत असू, त्याच्यातून थोडा थोडा वाचवलेला पैसा आपल्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी चांगला उपयोगी यावा, त्यांचं आयुष्य सुखी व्हावं, त्यांना भविष्यामध्ये अडचणी येऊ नयेत म्हणून आपण मार्केटमध्ये आलेत आलोत आणि तो पैसा आपण एक हळूहळू हळूहळू मार्केटमध्ये लावत आहोत. तर हा पैसा असा कंटिन्यू वाढत गेला पाहिजे तरच आप भविष्यामध्ये त्यांच्या कामाला येईल. उलट आपण लावलेला पैसा जर सगळा जात असेल तर त्यांचं तर भविष्य गेलं, पण आपले बी खाण्यापिण्याचे वांदे होतील. तर असं होऊ नये, ह्या चोरापासून आपण कसं सावधान राहायचं त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण व चांगला आहे. स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पण त्याच्या आधी मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, मागेही मी बऱ्याच वेळेस सांगितलेली, आताही सांगतो की मार्केटमध्ये जर आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल तर काही गोष्टी आपण ध्यानातच ठेवल्या पाहिजेत, त्या विसरायच्या नाहीत. आणि त्याप्रमाणे जर चाललं ना तर आपण मार्केटमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम हे होऊच, येणारा काळ हे तुम्हाला ते दाखवूनच देईल. पहिलं की तुम्ही कोणतंही कर्ज काढून किंवा काही करून पैसा मार्केटमध्ये लावू नका. तुमच्या उत्पन्नातून शंभर रुपये का असत नाहीत, शंभर रुपयाचे दोन शेअर तुम्ही घ्या, इज माय ट्रिपचे पंचेचाळीस रुपयाला शेअर आहे, नव्वद रुपयाला दोन शेअर येतात. महिन्याला तुम्ही दोनच शेअर घ्या ना, तुम्हाला कोणा सांगितलं जास्त घ्यायला? जितके पैसे तुमच्याकडे आहेत त्याप्रमाणे तुम्ही ते शेअर मार्केटमध्ये लावा. हजारच लावले पाहिजे आणि दहा हजारच लावले पाहिजे असं काही नाही. त्यामुळं तोच पैसा लावा, कुणाकडून उसने काढू नका, कोणाची व्याज व्याजानं घेऊ नका, काही नाही. तुमच्या उत्पन्नातून तुम्ही जे बाजूला काढलेले तेवढेच पैसे लावा आणि ते पैसे जे लावलेले आहेत ते तुम्ही कमीत कमी चार पाच वर्ष ते मार्केटमध्ये ठेवाल असेच लावा. आज लावले आणि पुढच्या महिन्यात काढले असं करू नका, कारण त्याच्यामध्ये तुमचा हा लॉस होऊ शकतो. कारण मार्केट खाली जाईल एका महिन्यात का वर जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. पण ते जर चार पाच वर्ष तुम्ही टिकले तर निश्चित तुमचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं असाच पैसा लावा जो की तुम्ही चार पाच वर्ष ठेवू शकाल. दुसरी गोष्ट, एक कंपनी आपण पोर्टफोलिओमध्ये घेतलेली आहे, समजा ही पहिली कंपनी घेतली, कोणती असेल ती कंपनी घेतली, ती कशासाठी घेतली? ती आपल्याला मार्केटमध्ये पैसे वाढवलं म्हणूनच घेतली ना आपण, आहे की नाही? मग अशा ज्या कंपन्या आपण घेणार आहोत, एक दोन तीन चार पाच पन्नास शंभर, तर शंभर कंपन्यात पैसा नका लावू. शंभर कंपन्यात पैसा लावू नका, तर काही त्याच्यामधल्या निवडून घ्या पंधरा वीस पंचवीस तीसपर्यंत, की ज्या तुम्हाला आवडतात, की ज्या तुम्हाला वाटल्या की हे चांगल्या रिटर्न देऊ शकतात, तेवढ्याच कंपनीत पैसा. शंभर कंपनीत पैसा लावण्यापेक्षा ह्या कंपनीमध्ये शंभर वेळेस पैसा लावा की जेणेकरून त्या तुम्हाला चांगले रिटर्न देऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणाल की मग पहिली जर कंपनी आपल्याला रिटर्न चांगली द्यायला तर दुसऱ्या कंपनीत कशाला लावायचा? त्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर जी बँक आहे, एक बँक आहे ती येस बँक. येस बँक ज्याप्रमाणे पळत होती त्याप्रमाणे जर त्याच्यातच एक पैसे लावले असते तर आज येस बँकचं काय हाल आहे ते आपल्याला माहीत आहे. म्हणून आपल्याला अशा वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या कंपन्यामध्ये पैसा लावायचा आहे, ज्याच्यामध्ये I T असेल, I T क्षेत्र आहे, त्याच्यानंतर एफ एम सी जी क्षेत्र आहे, त्याच्यानंतर केमिकल क्षेत्र आहे, त्याच्यानंतर फायनान्स क्षेत्र आहे, त्याच्यानंतर ऑटोमोबाईल आहे, रेल्वे आहे, डिफेन्स आहे, ग्रीन एनर्जी आहे, ट्रॅव्हलचं असेल, बांधकाममध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पेंट आहे, वायर केबल आहे, पाईप आहे, असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जर पैसा लावला, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दोन दोन तीन तीन कंपन्या घेऊन आपण वीस पंचवीस तीस शेअरचा जर पोर्टफोलिओ बनवला आणि वारंवार दर महिन्याला जे पैसा येईल, जर आठवड्याला जो जसा येईल तसा, तर त्या कंपन्यामध्ये जर आपण लावत गेलो तर भविष्यामध्ये आपला चांगला पैसा बनू शकतो. म्हणून पंचवीस तीस कंपन्या घ्यायच्या, म्हणून पंधरा वीस कंपन्या घ्यायच्या. एकाच कंपनीत त्याच्यासाठी लावायचं नाही की एकाच क्षेत्रात लावले आणि त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या शेअरमध्ये पुढं जाऊन काही घोळ झाला तर आपले पैसे बुडू नये. म्हणून सेफ्टी ऑफ मार्जिन, पोर्टफोलिओची रिस्क कमी करायची असेल तर ही विभागणी आवश्यक आहे.
तुम्ही अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या घेऊन निवडून त्याचा पोर्टफोलिओ बनवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये नुकसान होणार नाही, तुमची पोर्टफोलिओची रिस्क कमी होईल. अजून तिसरी गोष्ट जर पाहायची म्हणली तर तिसरी गोष्ट ही आहे की जी कंपनी तुम्ही घेणार आहात, काय बघायचं, कोणत्या कंपन्या घ्यायच्या, जी कंपनी घेणार आहात तिचे सेल्स बघा, तिचे प्रॉफिट बघा की जे कंटिन्यू वाढलेले पाहिजेत, तिचं मॅनेजमेंट बघा, मॅनेजमेंटही कंपनीला पुढं घेऊन जाणारं पाहिजे, तिचं मॅनेजमेंट बघा आणि त्या कंपनीची भविष्यामध्ये होणारी ग्रोथ कशी आहे ते बघा. तर हे जर बघायचं असेल तर उदाहरण द्यायचं झालं तर आता घर बांधकाम भरपूर चालू आहेत, म्हणजे घर बांधकामामधल्या ज्या कंपन्या आहेत त्याचा त्यांना भविष्यामध्ये फायदा होणार आहे. पेंट आहे, स्टीलच्या कंपन्या आहेत किंवा अजून वायर केबलच्या कंपन्या आहेत, फर्निचर आहे, ह्या कंपन्या ज्या आहेत तर त्यापुढे त्यांना चांगलं प्रॉफिट होणार आहे. तर अशा कंपन्या बघा की ज्यांना ज्या भविष्यामध्ये त्यांना प्रॉफिट होणार आहे. आणि अशा क्षेत्रातल्या कंपन्या जर निवडल्या की ज्या भविष्यामध्ये चांगल्या प्रॉफिट करू शकतात, सहज दिसते आपल्या आजूबाजूला आपण डोळे उघडे ठेवले तरी आपल्याला दिसते की हे क्षेत्रापुढे चांगलं काम करू शकतं. आता ग्रीन एनर्जी आहे, ग्रीन एनर्जी क्षेत्र चालणार आहे की नाही, सरळ दिसायले ना, पुढं सगळं ग्रीन एनर्जीवरच येणार आहे, तर ग्रीन एनर्जीचं क्षेत्र चालणार आहे, तर त्यामधल्या कंपन्या घेऊ शकता. असं तर असं डोळे उघडे ठेवून जर तुम्ही कंपन्या घेतल्या आणि अशा कंपन्यांमध्ये एखादी कंपनी जर तुम्हाला कर्जमुक्त जर मिळत असेल, सेल्स चांगले आहेत, प्रॉफिट चांगला आहे, मग त्याच्यातलं मॅनेजमेंट चांगलं आहे, त्याची कंपनीची ग्रोथ चांगली आहे आणि ती कंपनी छोटी असूनही कर्जमुक्त आहे, म्हणजे अशा जर गोष्टी ह्या भेटत असतील तर त्या कंपनीमध्ये सोन्या सोन्याहून पिवळी ती कंपनी आज समजून त्याच्यामध्ये तुम्ही पैसे लावू शकता. अशा कंपन्या निवडा. म्हणजे कशा कंपन्या निवडा हे मी तुम्हाला सांगितलं. आणि ह्या कंपन्या निवडल्यानंतर त्या कंपन्यामध्ये टिकून राहा. टिकलं तरच पैसा बनल, विकलं तर बनणार नाही, म्हणून टिकून राहा. नाहीतर काय करतात, कसं फसवतात, मी तुम्हाला अजून एक आता ताजं उदाहरण देतो की मागच्या महिन्यामध्ये स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये बबल आहे, हे आहे, ते आहे म्हणून बातम्या आल्या, हलक्या काळजाच्या लोकांनी विकून टाकल्या कंपन्या आणि आज पुन्हा त्या कंपन्या वर आल्यात. आणि मागं दोन चार दिवसापूर्वीच एक बातमी आली होती की म्युच्युअल फंडवाल्यांनी त्यावेळेस ह्या सगळ्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केली. सांगा बरं, कोण फसवलं मग? यांनी फसवलं की नाही आपल्याला? सर्वसाधारण लोकांना ज्यांना की मार्केटमध्ये काही थोडंसं ज्ञान नाही, ते घाबरले, हलक्या काळजाचे होते, त्यांनी फटाफट कंपन्या विकल्या, लॉसमध्ये विकल्या असतील का फायद्यामध्ये विकल्या असतील, पण विकल्या, बाहेर पडले. आता आता पुन्हा त्या कंपन्या वर यायला लागल्या. मग काय करायचं? मग अशी फसवणूक आपली होते. ह्या फसवणुकीपासून आपण सावधान राहिलं पाहिजे.
आणि आपण जर सावध नाही राहिलो तर आपण फसवल्या जाऊ शकतो, आपला पैसा हा जाऊ शकतो. त्यामुळं आपण सावध राहिलं पाहिजे. तर चला आजच्या व्हिडिओ वळूया. आज मी तुम्हाला एक उदाहरणासहित सांगणार आहे की लोक कसं फसवतात ते. ही बातमी बघा, ह्या बातमीमध्ये लिहिलंय, शेअर बाजारात सिनेरॅड कम्युनिकेशन च्या शेअरने आपल्या गुंतवणूकदारांना गेल्या एका वर्षात मल्टीबॅगर परतावा दिला आहे. या शेअरने गेल्या एका वर्षात दोन हजार एकावन्न टक्के एवढा मल्टीबॅगर परतावा दिला आहे. या कालावधीत शेअरची किंमत दोन रुपयावरून एकोणसाठ रुपयापर्यंत पोहोचली आहे. या शेअरला बुधवारी दोन टक्क्याचं अप्पर सर्किट लागले होते आणि तो एकोणसाठ रुपयाच्या बावन्न आठवड्याच्या उच्चांकावर पोहोचला होता. महत्त्वाचे म्हणजे गेल्या तीन वर्षात अर्थात मार्च दोन हजार एकवीस नंतर या स्टॉकने अनेक पटींनी परतावा दिला आहे. या कालावधीत हा शेअर एक रुपया त्र्याऐंशी पैसे म्हणजे त्या त्या काळामध्ये हा एक रुपया त्र्याऐंशी पैशाला होता, त्याच्यावरून आत्ताच्या किमतीपर्यंत पोहोचला आहे, म्हणजे जवळपास साठ रुपयापर्यंत तो पोहोचलेला आहे. म्हणजे एक रुपया त्र्याऐंशी म्हणजे दोन पैसा दोन रुपयाचा शेअर साठ रुपये झाला, म्हणजे तीस पट पैसा झाला. पुढं बघूया. तर हा शेअर बघा, ह्याचं हे दाखवलेलं आहे मी इथं, सिनेरॅड कम्युनिकेशन शेअरचं नाव आहे आणि साठ रुपये पस्तीस पैशावर तो सध्या ट्रेड करत आहे. चार्ट बघा, चार्टमध्ये एक रुपया पंच पंच्याऐंशी पैशाला आहे तो, पण इथं आपण ॲक्युरेट तिथं घेऊ शकत नाही म्हणून इथं दोन रुपये आठ पैसे आलेला आहे. दोन रुपये धरा. जून दोन हजार तेवीस म्हणजे अजून एक वर्ष झालेलं नाही, दोन रुपयाला असलेला शेअर साठ रुपये झालेला आहे. आता हा शेअर का वाढला, तर आपण त्याच्या आधी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की जी आपण व्हिडिओमध्ये वारंवार सांगतो, लोकही सांगतील, व्हिडिओ टी व्हीवर चर्चा येईल की हा शेअर इतका वाढलेला आहे आणि असा पुढं जाईल, आता शंभर होईल आणि पाचशे होईल. तर हे आपण ऐकून सर्वसामान्य फसतो. पुढं बघूया, मी तुम्हाला पुढे एक अजून ह्याच्यामधलं हे दाखवतो, शेअर होल्डिंग पॅटर्न. कोणीही फसू शकेल असं शेअर होल्डिंग पॅटर्न आहे आणि आपणही याची चर्चा करतो. जून दोन हजार एकवीसला पंचेचाळीस टक्के प्रमोटरची होल्डिंग होती, ती आता सत्तर टक्के झाली. म्हणजे प्रमोटरलाच माहीत असते की कंपनीत काय व्हायलंय, आपण असं बोलतो आणि प्रमोटरनं स्टेक वाढवला आहे म्हणजे हा शेअर भविष्यामध्ये चांगला रिटर्न देऊ शकतो. आणि विकलंय कोणा, चोपन्न टक्के पब्लिक होती तर एकोणतीस टक्के राहिली, म्हणजे पब्लिकनं विकलेलं आहे. डी आय पॉईंट अकरा होती, इथून तिथून अकराच आहे बघा, इथून तिथून अकरा आहे, ती ती पॉईंट झिरो तीन झाली म्हणजे डी आयनं विकलेलं आहे. आता झिरो तीन म्हणजे काही राहिलेलंच नाही. पण प्रमोटरनं घे घेतली म्हणजे कंपनी काहीतरी चांगलं करणार आहे आणि ही कंपनी भविष्यामध्ये हजार रुपये जाईल, दोन हजार जाईल अशा बातम्या येतील आणि इतकं टक्के रिटर्न दिलं आहे आणि आपल्याला पळणाऱ्या शेअरच्या मागं धावायची पहिली सवय आहे. मग आपण काय करतो, हे शेअर खरेदी करतो.
आणि मग खरेदी खरेदी करण्याआधी मी जे सांगितलं होतं की त्या कंपनीचे सेल्स बघा, प्रॉफिट बघा, वाढणारे असले पाहिजेत, ते क्षेत्र बघा, कंपनीची ग्रोथ बघा, ती डेप्ट फ्री आहे का हे बघा, हे सगळं आपण बघत नाही आणि आपण शेअर खरेदी करतो. चला, ते आपण रोज जे बघतो तेच मी आता तुम्हाला दाखवतोय. हा शेअर साठ रुपये पस्तीस पैशाला आलेला आहे, दोन रुपये दोन रुपयावरून दोन हजार तेवीसला, म्हणजे अजून ह्या शेअरला एक वर्ष झालेलं नाही, तीस पट वाढलेला आहे. इथं बघा, तुम्ही गुगलवर हे सगळं चेक करू शकता, तुमच्या हातात मोबाईल आहे, तुम्ही सगळं करू शकता. थोडंसं मेहनत घेतली तर तुमचा पैसा वाचू शकेल. हे क्वार्टरली रिझल्ट आहेत आणि ह्याच्यामध्ये हा निळा जो इथं तुम्हाला हे निळा जो पॉईंट दिसतो तो रेव्हेन्यू म्हणजे सेल्स आहेत आणि हे पिवळा जो पॉईंट दिसतो तो नेट इन्कम आहे. आणि सेल्स आपल्याला इथं कुठंही दिसत नाहीत, कुठेही दिसत नाहीत, वरही दिसत नाहीत आणि खालीही दिसत नाहीत. ह्याच्या बाजूला सेल्स पाहिजे होते, नाहीत. आणि नेट इन्कम हे रेषेच्या खाली आहे, म्हणजे नेट इन्कम हे मायनस आहे. ह्या कंपनीचे सेल्स नाहीत, ह्या कं कंपनीला नेट इन्कम नाही. पुढं बघू, इथं बघा नेट इन्कम ह्या कंपनीचं इथं मायनस सत्तावीस टक्के आहे. चला पुढं जाऊ. आपण जसा रोजचा चार्ट बघतो तसा चार्ट बघूया. आता वर नाव बघू शकता, सिनेरॅड कम्युनिकेशन, साठ रुपयाला शेअर आहे, दोन टक्क्याचा अपर सर्किट लागलेला आहे. आणि ही कंपनी काय करते, प्रोडक्शन आणि advertising and promotional films, documentaries and short film film short feature film, म्हणजे फिल्मवर ही कंपनी काम करते. मार्केट कॅप फक्त एकतीस करोडचा आहे. पी नाही म्हणजे कंपनी लॉसमध्ये आहे. आर ओ सी मायनस आठ आहे. आपण प्लस दहा बारा असला तरी कमी म्हणतो, हा मायनस आठ आहे. आर ओ सी मायनस आठ, आर ओ ई मायनस आठ, फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये कदाचित आता तो स्प्लिट करू शकतो, बातमी देऊ शकतो की या शेअरचे दहा तुकडे होणार आहे, शेअर दहा दहा भाग मिळणार तुम्हाला, शेअर स्वस्त होणार, असं तसं. पुढं पुढं बघूया दोन हजार सहापासून, इथं बघा दोन हजार सहा, दोन हजार सहापासून या कंपनीचे सेल्स झिरो आहेत. इथं एकदा प्रॉफिट बरं काय, हे ई पी एस इथं एकदा आणि इथं एकदा थोडेसे आपल्याला वर गेलेले दिसतात. बाकी ह्या कंपनी कंपनी लॉसमध्ये आहे दोन हजार सहापासून अठरा वर्ष झाले. अठरा वर्षापासून ही कंपनी जर आपलं काहीच उत्पन्न नसेल, ज्या माणसाकडं काहीच पैसा नाही, ज्या माणसाला उत्पन्नच नाही, त्याला आपण व्याजानं पैसे द्यायचे, तो परत देईन का? तसं हे काम आहे की जिला उत्पन्नच नाही त्या कंपनीमध्ये जर आपण पैसा लावला तर आपला पैसा कसा राहील? आणि इथं खाली लिहिलेलं आहे कंपनी डेप्ट फ्री, काय करायचंय, काय करायची कंपनी डेप्ट फ्री असून? पुढं बघू, इथं बघा सिनेरॅड कम्युनिकेशनवर नाव आहे, सेल्स बघा, या कंपनीचे सेल्स किती वाढलेले आहेत तर झिरोच्या पुढं काही दिसतंय? ह्या कंपनीला सेल्सच नाहीत आणि ह्या कंपनीला काय प्रॉफिट राहणार आहे? नेट प्रॉफिट बघा, इथं नेट प्रॉफिट एक एक दाखवायची गरज नाही, इथून तिथून सगळं दाखवतो, सगळं मायनस आहे. आणि हिचे इथले सुद्धा सेल्स, इथं तर सेल्सच नाही, इथं नेट प्रॉफिट आता कुठं सहा टक्के, चार टक्के, चाळीस टक्के दाखवलं, कुठून आणलं त्यां त्यांनाच माहिती प्रॉफिट. पण हा शेअर हा आता एका वर्षात दोन हजार पंच्याण्णव टक्के चाललेला आहे. ज्या कंपनीचे सेल्सच नाहीत, ज्या कंपनीला प्रॉफिटच नाही, तो कंपनीचा शेअर दोन रुपयाहून साठ रुपये आला आहे. आणि आता बातमी आलेली आहे की तुम्हाला बातमी दाखवतो, याला म्हणतात धमाका. दोन रुपयाचा शेअर एकोणसाठ रुपयावर आला, एका वर्षात दोन हजार टक्क्याचा परतावा दिला, सहा महिन्यापासून करतोय मालामाल. तारीख बघू शकता, अकरा एप्रिल दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी ऑनलाईन लोकमत याच्यावरची बातमी आहे. अशी बातमी बघून किंवा टी व्हीवरही बातमी कदाचित येईल, अशी बातमी बघून जर आपण याच्यामध्ये गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये आपलं काय होईल इथं दिसतंय का काय होणार आहे. ज्यांनी खाली शेअर खरेदी केले, डिसेंबरमध्ये ज्यांनी शेअर खरेदी केले तो मार्चमध्ये आपल्याला इथं दिसायला लागलेत. आणि ह्या लोकांना पब्लिककडून खरेदी केले, आता शेअर दोन रुपयाचा साठ रुपयावर नेला आणि आता यांना विकायचा आहे आणि यांनी बातम्या द्यायला चालू केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. मग फसणार कोण आहे? सर्वसामान्य जनता, ज्यांना काही माहीत नाही ते मग पैशाच्या लोभापायी कोंबड्या धरायच्या असतील ना, ज्यांना कोंबडी पकड, ज्यांच्या घरी कोंबड्या आहेत त्यांना माहीत असते बघा, कोंबडी जर धरायची असेल तर दाणे टाकावं लागतात आणि दाणे टाकले कोंबड्या जवळ आले की मग धरता धरावं लागते. तसं काम आहे हे. पैशाच्या परताव्याचं गुण म्हणजे जास्त नफा मिळेल असं आमिष दाखवतात आणि कितीतरी लोक फसतात. बँकेमध्ये ते फ्री वस्तू मिळाल्यात म्हणा किंवा असं काही झालं म्हणा किंवा जास्त टक्के रिटर्न मिळालेत, दोन वर्षात दुप्पट देतो असं म्हणून फसवणारे भरपूर आहेत. आणि अशा लोकांनी लोकांनी फसवलं आहे ना, फसवतच राहणार आहेत. जोपर्यंत आपण आमिषाला बळी पडत राहणार आहोत तोपर्यंत हे लोक आपल्याला फसवणार आहेत. त्यामुळं आमिषाला बळी पडू नका, चांगल्या कंपन्या निवडा. चांगल्या म्हणजे कोणत्या आपण दरबारला सांगतच असतो, आताही व्हिडिओमध्ये तेच सांगितलेलं आहे. तर मित्रांनो सावध राहा, फसू नका, अशा बातम्याच्या मागं लागू नका, चांगल्या कंपन्यामध्ये पैसा गुंतवा, नाहीतर आपल्याला डोक्याला हात लावायची वेळ येईल. आपण मेहनतीनं कमवलेला पैसा आपल्या हातातून जाईल. त्यामुळे सावध राहा. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला आणि तुम्हाला वाटत असेल की हा ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.